श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. ओम जय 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 गुरुराया. निवारोनी भ्रांती माया सांभाळीसी सदया. अकारण करुणामूर्ते जीवतरी अल्पज्ञ तू सर्वज्ञ सर्वज्ञ. रचसी लीला मनोज्ञ आनंदवर्धिन्या नटराजा. स्थूल सूक्ष्म तव सत्तेने वर्तती तव मायेने. अविद्या निवारोनी कृपेने सांभाळीसी माते परी. जेवी सांभाळी माता उदरी तूच अंतरी तेवी जगदंतरी. विशेष हे खरोखरी लीला विनोदे असंगत ही तू. व्यापुनिया त्रिविध सत्ता तीन अवस्था त्रिपुटी तत्वता. असणे असंग सर्वथा अनुपम तव योगैश्वर्य. विविध देवदेवता जरी श्रेष्ठ परी तू सर्वावरिष्ठ. का विभूतीच तव या स्पष्ट अद्वया तू परब्रह्मा. भाग्यवान पीठापूरवासी देखिती बाल श्रीपाद लीलेसी. होती चकित मानसी ज्ञानशक्ती तेजाने. जमीनदार नरसिंहवर्माने विनविले श्रीपादा लागुनी. बसवू गाव व्हा कुलकर्णी घडावे नित्य सानिध्य. हासून श्रीपाद देती उत्तर करीतसा तव जमीनदारीचा विचार. परी मम जमीनदारी थोर असंख्य ब्रह्मांडे व्यापोनिया. श्रीकृष्ण जो विश्वरूप तो येई घेऊन श्रीपाद रूप. अनंतासी कैसे माप सांगा तुम्ही भाविक हो. तव भक्त विचारिती प्रेमाने तरी अष्टनायिका श्री स्थाने. 16,000 गोपी प्रेमाने आहेत की तुझ लागी. मंदहस्ये श्रीपाद सांगती नायिका मम अष्टदा प्रकृती. तेवी गोपी लीला निश्चिती सावध ऐका तुम्ही हो. तन मन आत्म्यातून साऱ्या दशदिशात जाण. प्रवर्ततसे शक्ती स्पंदन तेने गुणे ते सहस्र. मम कला 16 पूर्ण तेने गुणे 16,000 संपूर्ण. अवतारिया निराकार जाण पूर्वी मानवरूपी जा. विविध देवता रूपाने करिता त्यांनी अर्चने मिळती मजसी आराधने परिफळ भावानुसार. जितुक्या देवी देवता मम रूपते तत्वता नाना मते साधने सर्वथा येऊन मिळती मज लागी. काल कर्म कारण विविध साधनावस्था जाण तेने प्रभावित जीव आपण वर्ततसे तदनुसार. स्नेही अप्पल राजू शर्मांचे प्रेमी बालक श्रीपादाचे. अर्कक नृसिंह देवतेचे क्षत्री नरसिंह वर्मा. श्रीपादावरी तया लीला प्रीती वात्सल्य भावे विशेषती. लीला पाहती ऐकती श्रीपादांची श्रद्धा भावाने. लळा लागला श्रीपादांचा संग प्रिय वाटे तयांचा. आश्चर्याने लीलांचा घेती आस्वाद नित्याने. स्वप्नी तयांच्या एके दिनी म्हणती श्रीपाद जाऊनी. अर्चिता नृसिंहा लागुनी पहिल्या का 32 कला. सरळ स्वभाव वर्माचा.
म्हणती अर्चक मी मूर्तीचा, न जाणो या देवतेचा कधी होईल साक्षात्कार. आम्ही तरी अज्ञान मंत्रतंत्र न जाणो पूर्ण करण्या व्यवधान पापचूर्ण अशक्त रे जाण आम्ही. करी कृपा ऐशा काही देव भेटो लवलाही कृपादृष्टीने मज पाही श्रीपाद बाळा सर्वदा. जाणसी तू अंतरीचे पूर्वी कोड मनाचे फासे तोड बंधनाचे हीच प्रार्थना माझी तुला. तव श्रीपाद प्रसन्न मुद्रेने जाऊन बसले देवासने दर्शविती वराभय हाताने देवघरा माझी तेदवा. पाहता ते श्रीपाद रूप बदलते ते आपोआप झाले नृसिंह देवता रूप वर्मासी परमाशानंद. घेता त्या दिव्य दर्शना आठवती 32 कला त्यांना करीती श्रीचरणी प्रार्थना अतिविनयाने तेदवा. दयानिधी तू कुलदेवता 32 कला दावी भक्ता ठेवितो तव चरणी माथा कृपा करी दातारा. नृसिंह रूप ते प्रेमाने बोलती वरद वचने निसंदेह घे दर्शने त्याच क्षणी भक्तराजा. पाहती वर्मा आश्चर्याने तेवी श्रद्धा भक्तीने वंदिती कर कमले बदलते रूप नृसिंहाचे. कुंदपाद नरसिंह कोप नरसिंह दिव्य नरसिंह ब्रह्मांड नरसिंह संपूर्ण समुद्र नरसिंह विश्वरूप नरसिंह सातवी वीर नरसिंह मूर्ती. रौद्र नरसिंह क्रूर नरसिंह बीभत्स नरसिंह धूम्र नरसिंह ब्रह्मी नरसिंह व्याघ्र नरसिंह 14वी बिडाल नरसिंह मूर्ती. भीम नरसिंह पाताळ नरसिंह आकाश नरसिंह वक्र नरसिंह चक्र नरसिंह शंख नरसिंह 21वी सत्व नरसिंह मूर्ती. अद्भुत नरसिंह वेग नरसिंह विदारण नरसिंह योगानंद नरसिंह लक्ष्मी नरसिंह भद्र नरसिंह 28वी राजन नरसिंह मूर्ती. वल्लभ नरसिंह श्रीपाद नरसिंह दिसती जे पुढे सरस्वती नृसिंह त्यासी पुढे स्वामी समर्थ नरसिंह जे प्रगटणार प्रज्ञापुरात. ऐकल्या देखिला 32 कला कृपेचा करुणा घन ओळला असाधारण लाभ भक्तवर्माला लाभे श्रीपाद कृपेने. वंदिती ते पुन्हा पुन्हा बाळ श्रीपाद म्हणून पुन्हा झाला तरी तव कृपा पान्हा मज दिनावरी ओळला. सेवा तरी काही न घडती परिधरशी तू कृपा सावली अहेतुक तया सिंधू भली कीर्ती शोभे जगा माझी. सरेल जरी स्वप्न तयांचे अश्रू झरती आनंदाचे प्रगटले अष्टसात्विक भावाचे नंदनवन जागृतीतही. वंदिती श्रीपाद मनोमनी जो वसून सर्वांतःकरणी साक्षी सर्वेंद्रिय दिया लागुनी संतोषे स्मरण मात्रेची. प्रयत्ने साधिती सत्संग सेवा करती निर्मळ चांग तेने संतुष्ट श्रीरंग बाप भाग्य हो तयांचे. कधी कोणी सत्संगात प्रयोजन या अवतारात.
असे काय विचारता सांगती श्रीपाद तयांना. सर्व रूपे मीच जरी सुप्त शक्ती त्यात खरी जागविण्याती अंतरी धाडितो भक्त अवधूता. म्हणती सुप्त शक्तीस कुंडलिनी युक्तिपरी गाव नगर क्षेत्रातुनी देश राष्ट्र विश्वातुनी जगविण्या येणे मम. जयाची समग्र सिंधुवेद ज्ञान जाणेल तोची हे वचन परम योग रहस्य हे गहन प्रगटे ते मत्कृपेने. वर्मा श्रेष्ठी बापन्ना रिवलूच्या भाग्य 33व्या पिढीच्या काळात या पीठापुराच्या जागणे संभव कुंडलिनी. अधीरता येणे येथे कशास आलिया महत्व भाग्यास सदुपयोगे साधल्यास कृतार्थता त्यायोगे. श्रीपाद भक्त शंकर भट्ट ऐकती सांगती श्रेष्ठ सुबया आपले स्पष्ट कृपानुभव तेदवा. मध्यान्हीची वेळ भुकेची ताम्रपात्रातून सोय अन्नाची पाहता भटजीस आश्चर्याची सीमा वाटे ते समयी. प्रसाद भक्षणे तृप्त होऊन करती प्रभू नाम संकीर्तन शंकर भट्टा प्रभू लीला श्रवण पर्वणी महान वाटतसे. प्रभू स्मरण चिंतनी रंगता त्या झाली सांज अवचिता भटजी चलावे आता निकट या कुटीत. येता कुटी जवळी भटजींनी पाहिल्या चटया दोन्ही अंथरल्या कुटी रक्षणी फिरता ते श्वाने चार. प्रसाद वचन सत्य श्रीपादाचे जेणे भक्ता योगक्षमाचे होणे साक्षात अनुभवाचे सारे जन अनुभवती. सुबया स्वार्थी अति तयाच्या पापा नसे गंती गांजीतसे श्रीपाद परिवाराप्रती तेने आली दरिद्रता. वैभव सारे सरले तेने कित्येक दुरावले निर्वाहार्थ दारोदारी भले विके खाऊ मुलांचा. अन्नान्न दशा अशी येता अतिथी आणि तयापुरता लाभ वरण आणि भाता रिक्त पात्रातून श्रीपाद कृपे. पूर्वकर्म लागे त्यासी भोगणे तुटला ताठा संकटाने श्रीपाद कृपे श्रीपाद चिंतने मन रमे हळूहळू. विपत्ती विष्णू विस्मरणाने संपत्ती नारायण स्मृतीने भगवत स्मरण संत कृपेने जाणवू शंकर भट्ट वटती. करती श्रद्धेने श्रीपाद स्मरण श्रीपाद कृपे त्या संत दर्शन संत संगे भगवत प्रेमवर्धन जेणे सार्थक जीवनाचे. करिता सत्कर्माचरण सेवेच नामस्मरण श्री कृपे संत भेट जाण तेने गोडी भजनाची. लागता छंद भजनाचा लाभे स्पर्श आनंदाचा तेने बंध संसाराचा गळे सहजची. अध्यायाच्या या पठणाने भावे श्रीपाद चिंतने टळे अरिष्ट त्या गुणे लाभतसे वृद्धी सर्वत्र. इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकरभट्ट संमत ग्रंथ श्री स्वामी समर्थावताधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या 64. अध्याय 15वा संपूर्ण.